जिल्हा परिषद प्राथमिक केंद्र शाळा अंगापूर नंबर 1 आपल्यासमोर सादर करत आहेत नाटक स्त्री पुरुष समानता, स्त्री पुरुष समानता.
नमस्कार, माझे नाव संस्कार शंकर मांडवे. नमस्कार, माझे नाव पृथ्वीराज शिवाजी सुतार.
नमस्कार, माझे नाव श्रद्धा सचिन मांडवे.
नमस्कार, माझे नाव विवेक संतोष कंसे. नमस्कार, माझे नाव अस्मिता शिवाजी माने.
नमस्कार, माझे नाव स्वराली सोमनाथ भोसले.
नमस्कार, माझे नाव आर्या श्रीकृष्ण कंसे.
नमस्कार, माझे नाव वेदिका नागनाथ कंसे.
नमस्कार, माझे नाव सिद्धी श्रीमंत कंसे.
नमस्कार, माझे नाव अक्षरा विनोद कंसे. आपण सगळं ऐकतो, बघतो, बोलतो, पण थांबवत नाही. हो, थांबवणं तर सोडा, तोंडातून एक शब्दही बाहेर फुटत नाही. याला जबाबदार कोण?
याला जबाबदार कोण? याला जबाबदार कोण? स्वागत आहे तुमचं या देशात स्त्रियांवर अत्याचार होत आहे.
स्वागत आहे तुम्हा सर्वांचं या देशात. पॉलिटिशियन फक्त आश्वासने देतात, करत काहीच नाही.
स्वागत आहे तुमचं या देशात. या देशातील प्रत्येक कुटुंबात एक व्यक्ती अशी असते की जी स्त्रियांना म्हणते, तुझं स्वप्न कॉम्प्रोमाइज कर.
कॉम्प्रोमाइज, कॉम्प्रोमाइज, कॉम्प्रोमाइज का करू आम्ही कॉम्प्रोमाइज? एक दिवस असा येईल की आम्ही सुद्धा आमच्या पायावर उभं राहू. त्या दिवशी या समाजाला त्यांचे विचार बदलावेच लागतील. नाही, नाही, नाही. समाजातील स्त्रियांबाबतचे हे विचार कधीच बदलले जाणार नाही. ते असंच होतं, असंच आहे आणि हे असंच राहणार.
ताई, ए ताई, काय करते? कपडे धुते का? मी पण धुणार.
अरे मूर्खा, बाई आहेस का कपडे धुवायला? रडतोयस काय मुलींसारखं? पावडर काय लावतोस? अगे हो तिकडं.
हे सगळं मलाच का? मग घरात मुलगी जन्माला आली म्हणून घरातले नाराज का? कामाची अपेक्षा फक्त माझ्याकडूनच का?
बघितलं का मंडळी, मुलगा मुलगी असमान आहे, यांच्यात भेद आहे. हे सगळं लहानपणापासूनच मुलांच्या मनात बिंबवलं जातं. कळत न कळत या गोष्टींचा मारा घरातूनच होत असतो. सहजच म्हटलं जातं, पावडर लावू नकोस, कपडे धुवायला, भांडी घासायला बाई आहेस का? याला जबाबदार कोण?
ताई, ए ताई, कुठे निघालीस? मला पैसे पाहिजेत.
बरं थांब, देते. हे घे, इतके बास का अजून देऊ?
हा, बास, दे.
ताई, मलाही पैसे हवे.
अगं पैसे? तुला कशाला ग पाहिजेत पैसे?
मला नवीन पुस्तक घ्यायचं होतं.
अगं घरात इतकी पुस्तके पडलेत तरी तुला अजून पुस्तके.
हवे.
बाबा, मला नवीन मोबाईल पाहिजे.
मोबाईल? बरं, हा घे माझा मोबाईल. तुझ्या वाढदिवसाला मी तुला नवीन मोबाईल घेऊन देतो. दादा, बाबांचा मोबाईल तुझ्याकडे कसा काय आला?
मला त्यांनी त्यांचा वापरायला दिला आणि माझ्या वाढदिवसाला नवीन मोबाईल घेऊन देणार आहे.
बाबा, मला पण नवीन मोबाईल पाहिजे.
मोबाईल?
तुला कशाला का पाहिजे मोबाईल? चल जा. बाबा, मला काही दे. सगळं दादाला.
अगं स्वरा, तुला रडायला काय झालं?
बाबांना मी नवीन मोबाईल मागितला तर त्यांनी मला नाही दिला, पण दादाला मागितला की लगेच दिला.
अगं बाबांनी बरोबरच केलं ना, तुला कशाला हवाय मोबाईल?
बाबा, मला गाडी पाहिजे. बरं, ठीक आहे, ही धर माझ्या गाडीची चावी.
बाबा, मलाही गाडी हवी.
गाडी? तुला कशाला का पाहिजे गाडी?
बाबा, मला बाहेर गावी शिकायला जायचे.
बरं, ठीक आहे.
बाबा, मला पण बाहेरगावी शिकायला जायचंय.
बाहेर गावी? तुला कशाला का जायचे बाहेर गावी शिकायला?
अरे बेटा, तू बाहेरगावी जाऊन करणार काय? 10-12 लाख खर्च होणार. परत आलीस की तुझं लग्न होणार. तुझ्या लग्नात हुंडा द्यावा लागणार. मग हे सगळं फिरून जर तुझ्या लग्नावरच येत असेल तर लग्न कर, घरच्यांचा आशीर्वाद घे आणि सुखात राहा.
बरोबरच तर आहे सगळं.
बघितलं ना मंडळी, मुलगी जन्माला आली म्हणून कशी निराशा व्यक्त केली जाते व मुलांचे सर्व हट्ट पुरवले जातात.
पण मुलीनं स्वतःचं मन मारून जगायचं. ज्या वयात मुलीला स्वतःसाठी, देशासाठी, समाजासाठी काहीतरी करायची वेळ येते, त्यावेळी मुलीचं लग्न लावलं जातं. मग तिथूनच प्रवास सुरू होतो दुसऱ्यांची मने सांभाळण्याचा.
अगं ताई, अगं ताई.
अगं तू अशी अचानक का आलीस?
हिनेच काहीतरी केलं असणार.
असं आहे होय.
थांबा थांबा, तुम्ही सगळे असं बोलू नका. माझ्या लग्नात घरच्यांनी हुंडा दिला नाही म्हणून त्यांनी मला बाहेर काढले. ताई, ते मला घरात पाडून सुद्धा बोलतात. मला तिथे परत जायचं नाही.
तू जर इथे राहिलीस तर तुझे मुंबईचे बाबा काय म्हणतील?
अगं, तुझी पुण्याची आत्या काय म्हणेल? अगं, हा समाज काय म्हणेल?
ताई, तुला माझ्या भावांपेक्षा समाजाची काळजी पडलीये.
ते काही नाही, तुला तिकडे जावंच लागेल.
पुसकटा काळजाची आजही माझ्या पदरी, कधी ढिली कधी जाम माझ्या येसनाची डोर, कधी मोकळा श्वास माझं मन जाईवरी, जळत होते वरुणी अंधारले आतुनी, अंधारले आतुनी.
अहो ताई, ऐकलं का? आमच्या घरी वंशाचा दिवा जन्माला येणार आहे.
अहो, वंशाचा दिवा नाही, धनाची पेटी जन्माला येणार आहे.
नाही नाही, वंशाचा दिवाच जन्माला येणार आहे.
बघितलं का मंडळी, मुलगी जन्माला आली म्हणून किती निराशा व्यक्त केली जाते. जर याच जागी जर मुलगा जन्माला आला असता तर मोठा उत्सव साजरा केला असता. शेवटी तो वंशाचा दिवाच ना, तर आज ना उद्या तो त्यांना सांभाळणार आहे.
बघितलं का मंडळी? पण मुलगी मुलगी हे बघ हा, पण मुलगी हिला आपण सांभाळून तरी काय उपयोग? तिला कितीही जीव लावा, कितीही प्रेम करा, तिचा आपल्याला काय उपयोग? आपण 21व्या शतकात राहून तरी काय उपयोग? जर मुलीचा जन्म होण्या अगोदरच आपण तिला मारत असू तर यामुळे या समाजातील मुलींची संख्या कमी होईल आणि याचे दुष्परिणाम समाजालाच भोगावे लागतील.
एवढं सर्व होऊन सुद्धा समाजाचा दृष्टिकोन स्त्रियांबद्दल एवढा वाईट का?
पुरुष आणि स्त्रिया यांच्यातील समानता ठेवा.
मुलगा जरी वंशाचा दिवा असला तरी मुलगी त्या दिव्याची वात आहे.
मुलीचे शिक्षण हेच खरे प्रगतीचे लक्षण. मुलगा मुलगी एक समान, दोघेही उंचावतील देशाची मान.
मुलगा मुलगी भेद नको, मुलगी झाली खेद नको.
स्त्री शक्तीचा
विजय असो, स्त्री शक्तीचा विजय असो, स्त्री शक्तीचा विजय असो.
धन्यवाद.